व्हीव्हीपॅट नसेल तर निवडणूक बॅलेट पेपरवर घ्या. पराभव दिसू लागला की विरोधकांना आयोगही शंकास्पद का वाटू लागतो? महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधीच इलेक्ट्रॉनिक मतदानावर मोठं रणकंदन सुरू झालंय. जनतेचा विश्वास आणि आयोगाची तयारी यावर प्रश्नचिन्ह उभं करत विरोधी पक्षांनी थेट निवडणूक आयोगाचं दार ठोठावलंय. काय आहे हा प्रकार, चला जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. महाराष्ट्रातील प्रमुख विरोधी पक्षाच्या नेत्यांनी राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्त आणि अधिकाऱ्यांची भेट घेतली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आयोगाच्या कारभारावर त्यांनी गंभीर आक्षेप घेतले. विरोधकांनी सवाल केला आहे की जी निवडणूक 2022 मध्ये व्हायला हवी होती ती आता 2026 मध्ये होते. या 4 वर्षात आयोगानं कोणती तयारी केली? हजारो कोटी रुपये खर्च करून मागवलेले व्हीव्हीपॅट नेमके आहेत कुठे? सामान्य जनतेचा EVM वर विश्वास नाही आणि व्हीव्हीपॅट हेच त्यांच्या विश्वासाचं एकमेव माध्यम आहे. त्यामुळे व्हीव्हीपॅटचा वापर अनिवार्य असावा ही त्यांची ठाम मागणी आहे. आयोगाने जर व्हीव्हीपॅट सुविधा असलेली EVM machine दिली नाहीत तर मग मुंबई महापालिकेसह सर्व निवडणुका थेट बॅलेट पेपरवरच घ्याव्यात अशी रोखठोक मागणी महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने केले. त्याचबरोबर बिहारमध्ये मतदार यादी सुधारण्यासाठी निवडणूक आयोगानं सखोल मतदार यादी तपासणी प्रक्रिया अर्थात SIR राबवले. काँग्रेससह अनेक विरोधक सुरुवातीला या SIRला विरोध करत होते, पण नंतर त्यांचा विरोध मावळला. महाराष्ट्रात अद्याप SIR झालेलं नाही. विरोधी पक्षांच्या प्रतिनिधींनी राज्य निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम आणि राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांची भेट घेतली. यावेळी राज ठाकरे यांनी मतदार यादीत काही ठिकाणी नोंदणी करताना चुका झाल्याचे सांगितले आणि उदाहरण पण दिलं. एका ठिकाणी मतदार यादीमध्ये वडिलांपेक्षा मुलाचे वय जास्त दाखवण्यात आलंय. हा मतदार यादीतील घोळ दुरुस्त करणे आवश्यक आहे. यामुळे आधी मतदार यादी सुधारा आणि त्यानंतर निवडणुका घ्या असे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे म्हणाले. सर्व विरोधी पक्षाच्या प्रतिनिधींनी राज ठाकरेंच्या सुरात सूर मिसळले. तर इकडे निवडणूक आयोगानं त्यांच्या अधिकारांचा वापर करून तयारी पूर्ण करावी, यानंतर निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करावा, आम्ही राजकीय पक्ष म्हणून निवडणुकीला सामोरे जाऊ अशी स्पष्ट भूमिका राज्यातील सत्ताधारी महायुतीने घेतली आहे. आता महायुती आणि विरोधक दोघांचे एकमत असल्यामुळे निवडणूक आयोग लवकरच राज्यात मतदार यादी सुधारण्यासाठी SIR करण्याची शक्यता आहे. इकडे विरोधकांनी आयोगाला धारेवर धरलं तर तिकडे महायुतीमधील शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी विरोधी पक्षांवर पलटवार केलाय. शिंदे यांनी विरोधकांच्या या कृतीला थेट रडीचा डाव असं संबोधलंय. शिंदे यांनी स्पष्ट म्हटलंय की ही महाविकास आघाडी नाही तर महाकन्फ्यूज आघाडी आहे, त्यांच्यात कोणताही समन्वय नाही.
तक्रारीचा पाढा वाचण्यासाठी आलेले आहेत. मी एवढंच सांगेन की महाविकास आघाडी नाही, ही महाकन्फ्यूज आघाडी आहे. ते एवढं कन्फ्युजन आहे की कोण काय बोलतंय त्यांचं त्यांना समजत नाही, कोणाचा पायपूस कोणामध्ये नाही आहे. त्यामुळे ही महाकन्फ्यूज आघाडी एकत्र आलेली आहे.
लोकसभेचा निर्णय विरोधकांना मान्य होता, पण विधानसभेत महायुतीच्या जोरदार यशानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपला पराभव त्यांना निश्चित दिसू लागल्यानं हे व्हीव्हीपॅटचे नाटक विरोधकांनी सुरू केलंय. शेतकऱ्यांसाठी केलेली भरीव मदत आणि राज्यात सुरू असलेल्या विकास कामांमुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकले, असा ठाम दावाही एकनाथ शिंदेंनी केलाय. शिंदेंनी विरोधकांच्या दुटप्पी भूमिकेवर बोट ठेवत त्यांच्या राजकीय स्वार्थ उघड केला. ते म्हणाले, जेव्हा महाविकास आघाडीला विजय मिळतो तेव्हा आयोग बरोबर असतो, पण पराभव दिसू लागला की ते निवडणूक आयोग आणि न्यायालयांवरही आरोप करतात. पूर्वी हेच लोक EVM machine विरोधात होते, निवडणुका बॅलेट पेपरवर घ्या म्हणत होते आणि आता व्हीव्हीपॅटची सुविधा असलेल्या EVM मशीनसाठी हट्ट धरतायत. हा विरोधाभास जनतेला स्पष्ट दिसतोय. महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे. विरोधकांच्या या गोंधळलेल्या भूमिकेचा अर्थ जनता नक्कीच ओळखेल आणि येत्या निवडणुकांमध्ये महायुती सरकारला पाठिंबा देऊन प्रचंड विजय मिळवून देईल, असा ठाम विश्वास एकनाथ शिंदेंनी व्यक्त केलाय. तुमचं काय मत आहे? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.